हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत वन विभागातील वनरक्षक गट क पदासाठी तब्बल 900 पदांसाठी भरती प्रक्रिया पार पडत असून याविषयी सविस्तर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि सविस्तर जाहिरात आपल्या हाती आली असून याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. लक्षात ठेवा मित्रांनो, गेल्या वर्षीच्या पदभरतीपेक्षा किंवा गेल्या पदभरतीपेक्षा या पदभरतीमध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे आणि हा बदल जाणून घ्यायचा असेल तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. थोडीशी मोठी होईल व्हिडिओ मित्रांनो, पण शेवटपर्यंत ऐका आणि काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मेगा भरतीविषयक संपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया वन विभागातील वनरक्षक गट क भरती प्रक्रिया सन 2019. वन विभागातील वनरक्षकांची गट क संवर्ग पदे सरळ सेवेने भरावायची आहे. त्यासाठी अर्हताधारक उमेदवाराकडून विहित नमुन्यात फक्त ऑनलाईन पद्धतीने www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात येत आहेत. या संकेतस्थळावर सदर जाहिरात, त्याच पद्धतीने इतर सूचना, फॉर्म भरण्याविषयक आवश्यक सूचना, जाहिरात पाहायला विसरू नका. ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात आहे दिनांक 14 जानेवारी 2019. ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत आहे दिनांक 3/2/2019. निवड प्रक्रियेचे टप्पे आहेत: ऑनलाईन अर्ज स्वीकारणे, प्रवेशपत्र, हॉल तिकीट निर्गमित करणे, ऑनलाईन लेखी परीक्षा, लेखी परीक्षेच्या अनुषंगाने आदर्श उत्तरपत्रिका वेबसाईटवर प्रसिद्ध करणे, आदर्श उत्तरपत्रिकेच्या अनुषंगाने चुकीचा छाप प्रश्नाविरुद्ध आक्षेप असल्यास प्राप्त करणे, ऑनलाईन लेखी परीक्षेचा निकाल वेबसाईटवर जाहीर करणे, लघु यादी तयार करून वेबसाईटवर प्रसिद्ध करणे. या सर्वांसाठी तुम्हाला रेफर करावं लागणार आहे www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळाला. त्यानंतर कागदपत्रे तपासणे, शारीरिक मोजमाप व धाव चाचणीकरता शारीरिकदृष्ट्या सदृढ असल्याबाबत वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून प्राप्त करून घेतल्यानंतरची चाचणी, सर्वसाधारण गुणवत्ता यादी वेबसाईटवर जाहीर करणे, लेखी परीक्षेतील व धाव चाचणीतील गुण मिळवून निवड यादी व प्रतीक्षा यादी वेबसाईटवर जाहीर करणे, 25/26 किलोमीटर पुरुष महिला चालण्याची शारीरिक क्षमता चाचणी. या सर्व मुद्द्यासाठी तुम्हाला वेबसाईट रेफर करावी लागणार आहे, ती म्हणजे www.mahaforest.gov.in. त्याच पद्धतीने एकूण भरावयाचा घोषवार आहे पहा. बिगर अनुसूचित क्षेत्रासाठी या ठिकाणी अनुसूचित जाती 103, अनुसूचित जमाती 53, विजा अ 30, भज ब 24, भज क 29, भज ड 12, विमाप्र 9, इतर मागास प्रवर्ग 139, SEBC 80, खुला 119 अशा एकूण 598 जागा तब्बल बिगर अनुसूचित क्षेत्रासाठी आहेत. अनुसूचित क्षेत्रासाठी म्हणजेच अनुसूचित जमातीमधून महिला 92, प्रकल्पग्रस्त धरणग्रस्त 17, भूकंपग्रस्त 4, माजी सैनिक 44, अतिउच्च गुणवत्ताधारक खेळाडू 16, होमगार्ड 16, अंशकालीन पदवीधर 29, वन विभागातील रोजंदारी वनमजूर 32, सर्वसाधारण 52, एकूण भरती करावयाची पदे आहेत 302. आता ही पदे जी आहेत ही पदं या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक विभागावाईज दिलेले असतील. व्हिडिओ खूप मोठा होईल आणि विभागवाईज ही पदं मी सांगत नाही, तुम्ही या ठिकाणी जाहिरातीमध्ये ही सविस्तर पदे पाहू शकता. कारण आपल्याला महत्त्वाचा मुद्दा पाहायचा आहे ते म्हणजे बदल झालेला पात्रता असेल, वयोमर्यादा असेल या विषयक. जाहिरातीत नमूद केलेल्या अटीची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. वेतन श्रेणी आहे 6वा वेतन आयोग रुपये 5200 ते रुपये 20,200, ग्रेड पे असणार आहे रुपये 1800. शैक्षणिक पात्रता, खाली नमूद केलेली शैक्षणिक अर्हता ही ऑनलाईन अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेस प्रमाणपत्रासहित पूर्ण धारण करणे आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा की काही विद्यार्थी म्हणत असतात की या ठिकाणी मी शेवटच्या वर्षाला आहे किंवा मी आत्ता परीक्षा दिलेली आहे, तर ही पात्रता ऑनलाईन अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेस प्रमाणपत्रासहित पूर्ण धारण करणं आवश्यक आहे. उमेदवारांचे उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एका विषयासह उत्तीर्ण केलेली असावी. म्हणजे या ठिकाणी विज्ञान, गणित, भूगोल किंवा अर्थशास्त्र एक विषय 12वीला असलाच पाहिजे. अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र 10वी परीक्षा उत्तीर्ण असावा. म्हणजे अनुसूचित जमातीसाठी 10वी उत्तीर्ण तर इतर उमेदवारासाठी 12वी उत्तीर्ण. माजी सैनिक हा 10वी उत्तीर्ण असावा. नक्षलवाद्याच्या हल्ल्यात मरण पावलेले व किंवा गंभीर जखमी झालेले वनखबरे व वन कर्मचाऱ्यांचे पाल्य हा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र 10वी उत्तीर्ण असावा. वयोमर्यादा, कमीत कमी वय 18 वर्ष आणि जास्तीत जास्त वय 25 वर्षापेक्षा नसावं असं या ठिकाणी वयोमर्यादा आहे. उच्च वयोमर्यादा खालील बाबतीत शिथिलक्षम. महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या मागासवर्गीय उमेदवाराच्या बाबतीत 5 वर्षापर्यंत म्हणजे 30 वर्षापर्यंत. माजी सैनिकांसाठी ही सूट 3 वर्ष राहील म्हणजे 28 वर्षापर्यंत. पात्र खेळाडूसाठी 30 वर्षापर्यंत. भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी 45 वर्षापर्यंत वयोगट अट राहणार आहे. पदवीधारक अंशकालीन उमेदवारांना कमाल वयोमर्यादा 55 वर्ष राहील. रोजंदारी मजूर उमेदवारांना 55 वर्ष कमाल वयोमर्यादा राहील. शारीरिक पात्रता आहे, उमेदवारांनी खालीलप्रमाणे उंची, छाती, वजन निकष पूर्ण केलेले असावेत. पुरुष उंची 163, स्त्री 150, छातीचा घेर न फुगवता पुरुष 79, फुगवून 84, वजन किलोग्रॅममध्ये वैद्यकीय मापानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणात असणे आवश्यक आहे. अनुसूचित जमातीसाठी पहा किमान उंची 152.5, महिला म्हणजे स्त्रियांसाठी 145, छातीचा घेर न फुगवता 79 आणि फुगवून 84 सेंटीमीटर, वजन वैद्यकीय मापानुसार असणं आवश्यक आहे. उमेदवारांनी दूरदृष्टी आणि जवळील दृष्टीचे व विना चष्म्याचे खालील निकष पूर्ण केलेले असावे. अधिक चांगला डोळा 6 पैकी 6 किंवा 6/9, वाईट डोळा 6/12 किंवा 6/9, जवळील दृष्टी अधिक चांगला डोळा G.1 आणि वाईट डोळा G.11. अशा पद्धतीने ज्या काही टेस्ट आहेत ह्या टेस्ट या ठिकाणी पात्र असणं आवश्यक आहे. परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गातीलसाठी 500 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे, तर मागास करता किंवा राखीव प्रवर्ग करता 350 असणार आहे. माजी सैनिकांसाठी सवलत असणार आहे. शुल्क तुम्हाला internet banking, credit banking, debit card, Bhim UPI यावरून पे करता येणार आहेत. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन अर्ज करायचा आहे तुम्हाला www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावरून तुम्हाला हा अर्ज सादर करावा लागणार आहे. त्याच पद्धतीनं अर्जामधील युजरनेम आणि पासवर्ड या ठिकाणी जपून ठेवायचा आहे की जेणेकरून तुम्हाला तो पुन्हा वापरता येईल. निवडीची पद्धत ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केलेल्या अर्जातील पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची वरील शासन निर्णयानुसार निवड करण्यात. लेखी परीक्षा होणार आहे. आता ही परीक्षा पात्र असलेल्या उमेदवारांची 120 गुणांची स्पर्धात्मक लेखी परीक्षा घेण्यात येईल. लेखी परीक्षेमध्ये खालील सामान्य ज्ञान 30 गुण, बौद्धिक चाचणी 30 गुण, मराठी 30 आणि इंग्रजी 30. लेखी परीक्षा ही माध्यमिक शालांत पातळीची राहील. लेखी परीक्षा ही नियोजित स्थळी ऑनलाईन पद्धतीने संगणकावर घेण्यात येईल. लेखी परीक्षा ही 90 मिनिटाची राहणार आहे, म्हणजे 1.5 तास वेळ असणार आहे. लेखी प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक 1 गुण, उत्तर चुकल्यास प्रतिप्रश्न 0.5 गुण कमी करण्यात येतील. महत्त्वाचा आहे पहा, अर्धा गुण कमी होणार आहे. 45% किंवा त्यापेक्षा जास्त गुण प्राप्त करणारे उमेदवार भरतीच्या पुढील टप्प्याकरता पात्र राहतील. ज्या उमेदवारांना किमान 45% गुण मिळणार नाही ते उमेदवार भरतीच्या पुढील टप्प्यासाठी बाद ठरतील, एवढं लक्षात घ्यावं. अशा पद्धतीने हा लेखी परीक्षेचा निकालसुद्धा महापरीक्षा पोर्टलवरती देण्यात येणार आहे. अशा पद्धतीनं पात्रता इतर गोष्टी या ठिकाणी तुमच्या लक्षात आलेल्या असेल. त्याच पद्धतीनं पुरुष उमेदवार 5 किमी अंतर धावण्याची चाचणीसुद्धा होणार आहे. एकूण गुण 80 असणार आहे. त्यासाठी 17 मिनिट किंवा त्यापेक्षा कमी वेळेत जर तुम्ही हे अंतर पार केलं 5 किमी तर अनुज्ञेय गुण असणार आहेत 80. या पद्धतीनं गुणदान केलं जाणार आहे. महिला उमेदवारांसाठी 3 किमी अंतर धावण्याची शर्यत असून या ठिकाणी 12 मिनिट किंवा त्यापेक्षा कमी वेळात जर पूर्ण केलं तर 80 गुण मिळणार आहे. अशा पद्धतीने ही सविस्तर जाहिरात असून ही सविस्तर जाहिरात जर तुम्ही पात्रता धारण करत असाल तर ऑनलाईनरित्या अर्ज सादर करायला विसरू नका. या अर्ज करताना किंवा अजून काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून या ठिकाणी विचारायला विसरू नका. अधिक माहितीसाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.